आपण सगळे राहतोय एका कॉलनीमध्ये, एका कॉलनीमध्ये राहतोय आपण, एका बिल्डिंगमध्ये राहतोय, बरोबर. आता झालं काय, आपल्या कॉलनीच्या समोरच एक बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहारामध्ये भंतेजी आलेत, खूप छान भंतेजी आहेत, खूप प्रसन्न चित्त आहे त्यांचं, खूप ते चेहऱ्यावरती तेज आहे, बरोबर. आपण 31 समजा, आपण 31 लोक आहोत समजा, बरोबर. तर आपण काय केलं, प्रत्येकाने आपण भोजनाची तारीख वाटून घेतली. दर दिवशी भंतेजी आपल्याकडे येत आहेत, प्रत्येकाच्या घरी येत आहेत, ठीक आहे, नीट आहे. रोज भंतेजी आपल्याकडे येत आहेत, भंतेजी रोज भोजनदान घेत आहेत, छानपैकी भोजनदान घेत आहेत, खूप विनयांचं काटेकोरपणे पालन करतायत, भोजनदान स्वीकारतायत, आपल्याला धम्मदेसना देत आहेत, खूप सारा पुण्यानुमोदन करतायत, खूप सारा आशीर्वाद देत आहेत, ठीक आहे. आणि आपण सगळे श्रद्धावान लोक भंतेंमध्ये खूप श्रद्धा ठेवून भंतेंना खूप चांगल्या प्रकारचं पणितंग भोजन दान देतोय, खूप साऱ्या जीवन उपयोगी वस्तू असेल ते दान देतोय, खूप त्यांना चांगल्या प्रकारे कम्फर्टमध्ये ठेवतोय. मी असा शब्द वापरला, कम्फर्टमध्ये. मग आता त्या भिक्षूचा, त्या भंतेंचा आता मनातला भाव काय असला पाहिजे? आधी हातवर करा, मग बोला, मध्येच बोलू नका. त्या भिक्षूचा, त्या भंतेचा मनामध्ये भाव काय असला पाहिजे मित्रांनो, सांगा. आधी हातवर करा सगळ्यांनी. ओके, विचार करा, थोडा वेळ विचार करा, मग आपण बोलू. ओके, येस तृप्तीजी बोला, काय त्यांचा भाव असला पाहिजे?
सर, भंतेजींचा भाव असला पाहिजे की अधिक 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 शील पालन करून आणखीन धम्माचे आणखीन पालन करून जे पुण्य आहे ते.
बरोबर होते काय, समजा मीच तो भंते असेल, मी म्हणेल वाह माझे तर फॉलोअर्स झाले, वा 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 साधुकार आहे, वा वा माझे तर वावा होत आहे, काय ते welcome करतात, काय वाकून वाकून रस्त्यावरतीच लगेच पंचांग प्रणाम करायला लागतात उपासक, असे माझे उपासक आहेत, वगैरे वगैरे वगैरे. पण एक सजग व्यक्ती, ठीक आहे, कसा असेल, अरे हे माझ्यामध्ये नाही तर हे माझ्या अंगावरती जे अरहंत ध्वज आहे, जे बुद्धांचं चिवर आहे, हे बघून त्यांच्या मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते. रोज ते धम्मपद जातकाचा अभ्यास करतात, त्यांना कळतं की चिवराला दान दिल्यानंतर किती कुशल कर्म मिळतं, बरोबर. तर मी कसा माझ्या शिलामध्ये अजून पुष्ट होऊ, मी कसं माझ्या विनयामध्ये अजून स्ट्रॉंग होऊ, मी कसं अजून समाधीचा चांगल्या प्रकारे अभ्यास करू, मी कसं अजून माझी VIPASSANA अजून चांगल्या पद्धतीने करू, की मला जे लोक आज दान धर्म करत आहेत त्यांना अजून कुशल कर्म मिळो, त्यांना अजून पुण्य मिळो.
आवाज ब्रेक आवाज क्लिअर नाही.
आवाज ब्रेक होतोय माझा? आवाज ब्रेक होतोय नाही ना? कुठे कुठे प्रॉब्लेम असेल ना, थांबा.
नाही.
नाही.
करा मग एक बार, बरोबर.
Okay, okay.
मित्रांनो कसा भाव असला पाहिजे?
आवाज क्लिअर आहे.
अरे हे लोक माझ्यामध्ये इतकी श्रद्धा ठेवतायत, मला इतकं दान देतायत, इतकं चांगलं चांगलं मला दान देतायत, बरोबर. अरे मी कसं यांचं भलं करू, मी कसं यांचं मंगल करू, कशा प्रकारे मी यांना परियत्तीचा अभ्यास करायला सांगू, कसं मी यांना पटिपत्ती करायला सांगू, मी स्वतः परियत्तीचा अभ्यास करू, मी कसा पटिपत्तीचा अभ्यास करू की ह्या लोकांना जे हे जे कुशलकर्म करत आहे माझ्याद्वारे त्यांना कशा प्रकारे अजून पुण्य मिळेल, असा त्या व्यक्तीचा भाव असला पाहिजे, बरोबर. काही चुकतंय का माझं? बोला. ही माझी स्टोरी नाहीये हा, ही काही साधकांकडनं आलेली स्टोरी जी मी आता तुम्हाला सांगतोय, ठीक आहे, बरोबर, बरोबर ना? असाच भाव असला पाहिजे ना, असाच भाव असला पाहिजे ना, बरोबर. मग सांगायचा अर्थ असा की आपण कुठे इन्व्हेस्ट करतोय, बरोबर. काय ते आहुणियो पाहुणियो दक्षणीयो अंजली करणीयो. अरे मित्रांनो बघा तुम्ही कशा एक एक गोष्टी कनेक्ट होता मित्रांनो, दिसतंय तुम्हाला कसा एक एक गोष्टी जुळत जातात, कशा एक एक गोष्टी मित्रांनो कनेक्ट होत आहेत, दिसतंय तुम्हाला, बरोबर दिसतंय ना? माझा आवाज ब्रेक होतोय का? बरोबर आहे, नेटवर्कचा इश्यू नाही ना? ठीक आहे,
नाही नाही, ओके ओके.
बघितलं किती सगळं कनेक्ट होतोय मित्रांनो.
नाही सर, येतोय आवाज.
आहुणेयो पाहुणेयो दक्षिणीयो अंजली करणीयो असा हा बुद्धांचा संघ आहे मित्रांनो, बरोबर. मग अशा संघाला आपण दान देतोय, ठीक आहे. अशा जे बुद्ध रूप आता आपल्या जवळ आहे, आपल्या समोर आहे, यांना आपण दान देतोय. बुद्धांना आठवण करून, अरहंतांना आठवण करून आपण दान देतोय. का देतोय? माझं भलं व्हावं, माझं मंगल व्हावं. अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकसाती, अनुत्तरं पुण्यं खेत्तं लोकसाती, पुण्य कमवण्यासाठी हे असं अनुत्तर बेस्ट श्रेष्ठ असं शेती आहे, पुण्यखेत्तंग आहे मित्रांनो. संघ, संघ. मग संघाची डेफिनेशन तर फार वेगळी आहे. तो संघ कधीतरी तुम्हाला मला दिसला पाहिजे, साधुकार आहे. पण आज अरहंत ध्वज घालून, अरहंतांचं चिवर घालून आज बराच मोठा भिक्षू संघ, भिक्षुणी संघ आपल्या जवळ आहे मित्रांनो. तर हेच आपल्यासाठी अनुत्तरंग पुण्यं खेत्तंग आहे की यांना दान देऊन जे त्यांचा दशशीलाचं पालन करतात. अरे आपण अजून पंचशीलाचे आहोत, बरोबर, ब्रह्मचर्य होतं किंवा नाही होत, बरोबर, पण जे खूप चांगल्या प्रकारे ब्रह्मचर्याचं पालन करतायत, बरोबर, जे खूप चांगल्या प्रकारे विकाल भोजनाचं पालन करतायत, दशशीलांचं पालन करतायत, इंद्रियां संवर करतायत, अशा लोकांना दान दिलेलं मित्रांनो किती फलदायी असेल. देवता लोक तरसायचे अरहंतांना भोजनदान चिवरदान करायला. जर तुम्ही जातक कथा, जर तुम्ही जातक अट्टकथा धम्मपद तुम्ही वाचलेत तर ते तरसायचेत, रूप घेऊन घेऊन यायचेत, गरीब लोकांचं असं रूप घेऊन यायचेत अरहंतांना भोजनदान करायला, ठीक आहे. त्यांची तळमळ बघा.
आणि आपली तळमळ कुठे नाही दिसत असो, पण श्रद्धासंपन्न लोक याच्यावरती काम करतील. सांगायचा अर्थ असा, जसं ऋतुजाच्या आईने प्रश्न विचारला की हो की ते पण करतात, हो त्यांना पण पुण्य मिळतंय, मग ते सम्मा कसं होतंय मित्रांनो? दिठ्ठित आहे ती सम्मा कशी होते? बुद्धांनी सांगितलंय. अरे व्यायाम तो आहे ना, मी समाधी घेतली आहे, मी माझा एक हात 50 वर्ष असाच ठेवेल. अरे समाधीचा प्रकार एकदम बरोबर आहे, पण ती सम्मा समाधी कशी होईल जेव्हा मी माझं चित्त शुद्ध करेल ना? बरोबर बरोबर. हेच तर बुद्ध म्हणतात सम्मा कसं होतंय ते. आधी ते सगळं होतं बरोबर, आजीविका पण होती ना, पण बुद्ध म्हणतात ते सम्मा कसं होईल, ते चांगलं कसं होईल, राईट कसं होईल. हाच तर बुद्धांनी धम्म दिलाय, बरोबर बरोबर, राईट वे दिलाय ना, मिडल पाथ दिलाय मित्रांनो. हाच धम्म आहे जो तुमच्यापर्यंत माझ्यापर्यंत बोधिसत्वांनी आणलेला आहे. कल्याण मित्रांनी इतके 2500-2600 वर्ष टिकवून ठेवला आहे. त्या सगळ्यांचा साधुकार या बोधिसत्वाने आपल्याला म्हणजे खूप चांगल्या प्रकारे धम्म आणून दिला, एक वातावरण बोलवलं आणि मागूनच लगेच VIPASSANA येते, धम्म येतोय, बरोबर. आणि कशा प्रकारे आपण त्याच्यावरती आता काम करतोय उरलेल्या काळामध्ये मित्रांनो, हे महत्वाचं आहे. मास्तर काय जास्तच बोलतोय का? बरोबर, मास्तराला हौस आहे का असे जास्त बोलायची म्हणून मोटिवेशन द्यायचं? बोला, काय पटतंय का तुम्हाला? या गोष्टी तुम्हाला कनेक्ट होत आहेत का?
हो सर, बिलकुल पटत आहे.
बरोबर, या गोष्टी तुम्हाला कनेक्ट होत आहेत का मित्रांनो?
हो सर.
ठीक आहे, खूप प्रॅक्टिकल अप्रोच, माईक बंद करा, माईक बंद करा. खूप प्रॅक्टिकल अप्रोच आपल्याला ठेवायचा आहे. माईक बंद करा, थांबा, डिस्कशन वरती येऊ आपण. खूप प्रॅक्टिकल राहायचंय, खूप मजा येते असं ऐकत असताना, प्रवचन ऐकत असताना, वा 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 वा, खूप छान खूप छान, खूप खूप भारी वाटतं चर्चा करायला, बोलायला, मजा करायला, म्हणजे असं डिस्कस करायला, एखाद्याला आपल्याला किती माहिती हे सांगायला, डिस्कशन करायला, तुला हे माहिती, मला हे माहिती आहे, ठीक आहे, आम्ही अशा प्रकारचं कुशल कर्म करतो असं शो ऑफ करायला पण बरीच मजा येते मित्रांनो. पण हे कामात येत नाही. कामात काय येईल जे तुम्ही आणि मी आता करू उरलेल्या काळामध्ये, बरोबर. काही चुकीचं बोलतोय का, जास्तच बोलतोय का, सांगा आता कसं करणार आता, बरोबर. बोला, डिस्कशन आता आपण सुरू करतो.
हो, बरोबर.
काय मत?